नगर मतदारसंघाचा थांबलेला विकास पूर्ण करण्यासाठी मी लोकसभा निवडणूक लढवणार असून 2 वर्षापासून तशी तयारी केल्याचं युवा नेते डॉक्टर सुजय विखे यांनी म्हटलंय. नगरमध्ये पत्रकारांशी बोलताना त्यांनी नगरची जागा कॉंग्रेसला मिळण्यासाठी वरिष्ठ पातळीवर प्रयत्न सुरू असल्याचं सांगितलंय.
नाही, आता विषय असा आहे, जागा वाटपचा निर्णय हा वरती पक्षश्रेष्ठी दिल्लीत करत आहे. जागा वाटप ही शेवटच्या टप्प्यात आहे आणि जो काही निर्णय आहे तो वरती घेतला जाईल. आणि माझ्या वाटते की प्रत्येक पक्षाकडे चांगला उमेदवार असावा कदाचित, म्हणून जागा एवढी प्रतिष्ठेची झालेली असेल. कारण की जेव्हा स्पर्धा असते, जसं आता मी इच्छुक आहे, तसं इतर पक्षांमध्येही इच्छुक लोक असतील जे कदाचित चांगले प्रतिस्पर्धी असू शकतात आणि म्हणून जागा स्पर्धेची झाली असेल. पण माझं एक धोरण मी नेहमी बोलतो की राजकारणामध्ये व्यक्तीला देखील महत्त्व असलं पाहिजे. पक्ष हा भाग आहेच, पक्ष महत्त्वाचाच असतो, पण मग व्यक्तीला देखील महत्त्व दिलं, व्यक्तीच्या शिक्षणाला, व्यक्तीच्या कार्याला, व्यक्तीने किती मेहनत घेतली, किती वर्षापासून तो प्रयत्न करतो, या सगळ्या गोष्टीसुद्धा कन्सिडरेशनमध्ये घेतल्या गेल्या पाहिजे असं माझं मत आहे. आणि माझ्या मते आता वरच्या लेवलला आज किंवा उद्यामध्ये जागा वाटप हा फायनल झाला पाहिजे. दुर्दैवाने मी बोलतो एक, त्याचं मिसइंटरप्रिटेशन फार लवकर होतं. माझं म्हणणं कायम हेच राहिलेलं आहे की मी सगळे जे काही नेते मंडळी आहेत आणि म्हणजे आमच्या काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे समजा असं धरून चला, ते सगळे अतिशय सन्मानपूर्वक आणि सगळे फार ज्येष्ठ लोक आहेत, त्यांनी महाराष्ट्रासाठी प्रत्येकाने योगदान केलेलं आहे. मग माझा कोणालाही दुखवायचा विषय येत नाही. एक व्यक्ती या नात्याने माझी भूमिका आहे की मी 2 वर्षापासून प्रयत्न करतोय. मला असं वाटतं की माझं शिक्षण तेवढं आहे की मी नगर जिल्ह्यातला थांबलेला विकास पुनश्च चालू करू शकतो आणि लोकांसाठी काहीतरी करू शकतो. म्हणून माझा निर्णय हा लोकसभा लढवण्याचा आहे आणि तो विषय किंवा तो निर्णय मी ठामपणे घेतलेला आहे. याच्यामध्ये पक्षाचा विषय किंवा पक्ष सोडणार हा विषय कधी चर्चेला नव्हता आणि कधी झालेला पण नाही. या बाबतीत मी अगोदर स्पष्टीकरण दिलेलं आहे की काँग्रेसमध्ये आव्हान काँग्रेसमध्येच राहणार. अहमदनगरची जागा यासाठी की अहमदनगरमध्ये उमेदवारांची संख्या जास्त आहे, उत्सुक फार आहेत, बरेच लोकांना उमेदवारी पाहिजे आणि म्हणून जेव्हा जास्त उमेदवार असतात तेव्हा त्या गोष्टीला चर्चा करायला कदाचित वेळ जात असेल, म्हणून जागेला वेळ लागतो. तर प्रश्न असा आहे की भारतीय जनता पार्टीचा निर्णय तो भारतीय जनता पार्टी घेऊ शकते. 15 वर्षापासून त्यांचा खासदार आहे, अतिशय कार्यक्षम आणि चांगलं काम ते करत आलेले आहेत, त्यामुळं विद्यमान खासदार डावलायचं काही कारण नाही. कोणची जागा धोक्यात आहे काय आहे यापेक्षा महत्त्वाचं राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये देखील चांगले उमेदवार आहेत, सिनियर लोक आहेत ज्यांनी तालुक्याच्या माध्यमातून आपलं आपलं शिक्षणाच्या माध्यमातून समाजासाठी योगदान दिलेलं आहे. तो त्यांचा निर्णय आहे. राष्ट्रवादी काँग्रेसला जर वाटत असेल की त्यांच्याकडे चांगला उमेदवार असेल तर ते उमेदवार देतील. माझं वैयक्तिक मत मी तुम्हाला सांगितलं की तसं हा एक तिढा फार मोठा झालेला आहे, पण मी कुठेतरी हा विचार करतो की एखादा माणूस खासदार होईल का नाही हा निर्णय एखादा पक्ष घेऊ शकत नाही. नगर जिल्ह्यामध्ये 17.5 लाख मतदार आहेत आणि खासदार कोण करायचं हे 17.5 लाख ठरवणार आहेत, 2 लोक नाही किंवा 3 लोक नाही. आणि याच धर्तीवर लोकसभेला मी उमेदवारी करणार, या बाबतीत कुठलंही प्रश्नचिन्ह माझ्या मनात नाही आणि ही गोष्ट मी वारंवार बोललोय ना. मी पक्ष सोडणार हे पण मी अतिशय स्पष्टपणे बोललोय. आणि जसं काही लोकांचा कौल असेल, लोक ठरवतील त्या पद्धतीने करू.